jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
भोसरीहून बीडला जाणाऱ्या ट्रॅव्हल्स बस प्रवासी घेण्यासाठी थांबले असताना मध्यरात्री चौघांनी बसवर दरोडा टाकला. तिघेजण बसमध्ये शिरून प्रवासी, बस चालक आणि वाहकांना मारहाण करून लुबाडले. ही घटना पावणे बारा वाजता बकोरी फाटा येथील समृद्धी लॉज समोर घडली. याबाबत भाऊसाहेब मिसाळ या बस चालकाने वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी चौघांवर दरोडा टाकल्याचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार युवराज ट्रॅव्हल्सचे मालक युवराज भोसले यांच्याकडे फिर्यादी हे चालक म्हणून नोकरीला आहेत. त्यांच्या मालकीचे बस घेऊन हे गुरुवारी रात्री आठ वाजता भोसरीहून निघाले. बीड जाण्यासाठी ते वाटेत प्रवासी घेत रात्री पावणे बारा वाजता पुणे अहिल्यानगर रोडवरील बकोरी फाटा येथील समृद्धी लॉजिंग समोर आले. प्रवाशांना घेण्यासाठी ते थांबले असताना तिघेजण बसमध्ये शिरले. त्यांनी बोनेट शेजारी बसलेले प्रवासी ऋषिकेश सानप यांना हाताने मारहाण करून चल पैसे दे असे बोलू लागले. त्यानंतर त्यांच्यातील एकाने फिर्यादी बस चालक यांना चल पैसे दे असे म्हणून त्यांच्या शर्टच्या खिशातील पाच हजार पाचशे रुपये जबरदस्तीने काढून घेतले. लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याचवेळी तिसऱ्याने बस कंडक्टर संतोष ठोकळ यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्या पॅन्टच्या खिशातील दोन हजार एकशे बावीस रुपये जबरदस्तीने काढून घेतले. त्यानंतर तिघे खाली उतरले. त्याचवेळी बाजूने एक स्विफ्ट कार आली. त्यात बसून ते अहिल्यानगरच्या दिशेने निघून गेले. बस चालक आणि वाहकाने सांगितल्यानुसार दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. घटना घडली त्यावेळी आजूबाजूला मोठी गर्दी होती. अगोदर काही घटना घडली असल्याची शक्यता आहे. त्यातून हा प्रकार घडला असण्याची शक्यता दिसून येत आहे. चोरट्यांचा शोध घेण्यात येत असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे यांनी सांगितले.
महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.